Kundlik Khande यांच्या संदर्भात कुंडलिक खांडे यांची पदावरून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. पंकजा मुंडे यांच्या पराभवाचं कारण हे कुंडलिक खांडे यांनी मतं फिरवली असं आहे आणि त्यामुळे कुंडलिक खांडे यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. उद्धव, कुंडलिक खांडे यांची पदावरून हकालपट्टी आता करण्यात आलेली आहे, अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, कारण की कथित ऑडिओ क्लिप जे आहे ते कुंडलिक खांडे यांच्या संदर्भामध्ये प्रचंड सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाली होती आणि त्यानंतर कुठं ना कुठं पक्षांच्या विरोधात कुंडलिक खांडे यांनी जे आहे ते महायुतीच्या विरोधात भूमिका घेतल्याचं जे आहे ते या निमित्ताने पुढे आलं होतं आणि याच अनुषंगाने जे आहे तर त्यांना पक्षामधून काढण्यात आले, त्यांची शिवसेना पक्ष शिंदे गटातून हकालपट्टी करण्यात आले असल्याचं वरिष्ठ शिवसेनेच्या नेत्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
जी
एकंदरीत आपण जर बघितलं तर पंकजा मुंडे यांचे समर्थक कुंडलिक खांडे यांच्या विरोधात चांगलेच आक्रमक झाल्याची परिस्थिती सबंध जिल्ह्यामध्ये आपण बघताना दिसतोय आणि त्याच परिस्थितीवर कुठे ना कुठं महायुतीच्या विरोधात काम करणाऱ्या कुंडलिक खांडे यांच्यावर कारवाई केल्यामुळं ही जी परिस्थिती आहे तणावाची ती कुठे ना कुठं कमी होईल असा एकंदरीत विश्वास जो आहे तो पक्षाला होता. त्यामुळे कुठे ना कुठं त्यांची हकालपट्टी केल्याचं पक्षाकडून सांगितलेलं आहे.
जी जी
मात्र तरी देखील आता जे महाविकास आघाडीमध्ये तणावाचं वातावरण आहे महायुतीच्या ह्याच्यामध्ये, ते तणावाचं वातावरण निवळण्यासाठी वरिष्ठ पातळीवर देखील आता हालचाली सुरू होताना आपल्याला बघायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद उद्धव, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.